नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी अवकालेली 66 क्विंटल, जास्तीत दर आहे 4700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल जात आहे चिंचवड कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 22,706 क्विंटल, जास्तीत दर आहे 4900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती बारामती या ठिकाणी आवक आलेली 744 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नाशिक या ठिकाणी आवक आलेली 32 क्विंटल, जास्तीत दर आहे 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3400 रुपये क्विंटल जात आहे पोळ कांदा.